नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एक अतिशय सूक्ष्म पण खोल विषयावर, विशुद्धी चक्र. विशुद्धी म्हणजे काय? विशुद्धी म्हणजे पूर्ण शुद्धता. हे चक्र आपल्या कंठप्रदेशात स्थित आहे. पण लक्षात ठेवा, हे फक्त बोलण्याचं चक्र नाही, तर हे आत्म्याचं बोलणं आहे. म्हणून त्याला ट्रूथ चक्र असेही म्हटलं जातं. कारण जेव्हा विशुद्धी जागृत होते तेव्हा मनुष्य सत्य जगू लागतो, फक्त सत्य बोलत नाही. विशुद्धी आणि वाणीचा गूढ संबंध. आपण जे बोलतो ते फक्त शब्द नसतात. प्रत्येक शब्दामागे एक ऊर्जा तरंग असतो. सामान्य अवस्थेत आपण अहंकारातून बोलतो, माझं मत, माझं दुःख, माझं बरोबर. पण विशुद्धी जागृत झाल्यावर बोलणं बदलतं. ते मी मधून येत नाही, ते अंतःकरणातून येतं. म्हणून अशा व्यक्तीचं बोलणं थेट समोरच्याच्या मनाला स्पर्श करतं. आणि हळूहळू एक गोष्ट घडते, खोटं बोलणं अशक्य वाटू लागतं, कारण मन आणि वाणी एकरूप होतात. विशुद्धी जागृतीची लक्षणे. विशुद्धी जागृती होताना शरीर आणि मन दोन्ही संकेत देतात. काही लोकांना घशात कंपन जाणवतो, कधी उष्णता, कधी थंडावा. आवाजात बदल होतो, तो जास्त शांत, खोल आणि स्थिर होतो. अचानक मौन आवडायला लागतं, उगाचच बोलावंसं वाटत नाही. पूर्वी ज्या गोष्टीवर आपण लगेच प्रतिक्रिया द्यायचो त्या गोष्टीवर आता शांतता येते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शब्द बाहेर येण्याआधी ते आतच चाळले जातात. म्हणजे काय होते, तर एखाद्या विषयावर आपण समोरच्या व्यक्तीशी बोलत असताना जर काही निगेटिव्ह शब्द किंवा वाक्य मनात आली आणि आपण ती बोलणारच असतो, तितक्यात आतून आवाज येतो, थांब, थोडे विचार करून बोल, कारण तुझ्या कंठातून जे शब्द बाहेर पडणार आहेत ते खरे होणार आहेत. सो थोडे जपून बोल, घाई करू नको. मग त्यावेळी आपण आपले शब्द पूर्ण विचार करून बोलतो, जेणेकरून त्याचा काही निगेटिव्ह परिणाम होऊ नये. वाकसिद्धी म्हणजे नेमकं काय? खूप लोक विचारतात, विशुद्धी जागृत झाल्यावर जे आपण बोलतो ते खरं होतं का? तर उत्तर आहे हो, पण काही अटीसह. वाकसिद्धी म्हणजे तोंडातून निघाल निघालेला प्रत्येक शब्द लगेच सत्यात उतरेल असं नाही. वाकसिद्धी कधी कार्य करते? जेव्हा मन शुद्ध असतं, हेतू स्वार्थी नसतो आणि अहंकार नसतो. अशावेळी दिलेला आशीर्वाद खूप प्रभावी ठरतो. पण लक्षात घ्या, शाप देण्याची वृत्ती आपोआप नाहीशी होते, कारण विशुद्धी जागृत झालेली व्यक्ती दुखावण्यासाठी बोलतच नाही. ती जाणते, शब्द म्हणजे कर्म आहे.
विशुद्धी आणि कर्मबंधन हा भाग खूप महत्त्वाचा आहे. विशुद्धी जागृत झाल्यावर ईश्वर तुम्हाला शक्ती देत नाही, तर तो तुम्हाला जबाबदारी देतो. कारण आता चुकीचा शब्दही त तत्काळ कर्म बनतो. म्हणून अनेक लोकांना वाटतं, मी पूर्वीसारखा बोलत नाही. हो, म्हणजे मी पूर्वीसारखी किंवा मी पूर्वीसारखी बोलत नाही. तर हो, कारण आत्मा तुम्हाला मौन शिकवत असतो. मौन म्हणजे कमजोरी नाही, मौन ही एक मोठी सिद्धी आहे. मंत्र, नामस्मरण आणि विशुद्धी यांच्याबाबत जाणून घेऊया. विशुद्धी जागृत झाल्यावर खूप जणांना जाणवतं, मंत्र जप कमी झाला आहे. पण सत्य हे आहे, जप कमी होत नाही, तो गहन होतो. आवाज कमी होतो, पण भावना खोल जाते. नामस्मरणात शब्दांपेक्षा कंपन महत्त्वाचं बनतं आणि तेच खऱ्या अर्थाने साधना असते. शब्दांद्वारे उपचार म्हणजेच हिलिंग पॉवर याबाबत जाणून घेऊया. काही लोक असतात, ते काही विशेष बोलत नाहीत, पण त्यांच्याशी बोलल्यानंतर मन हलकं होतं, डोळ्यात पाणी येतं, उत्तर मिळाल्यासारखं वाटतं. हे शब्द नाहीत, हा ऊर्जा प्रवाह आहे. विशुद्धी जागृत झाल्यावर वाणी उपचार बनते. विशुद्धीचक्र म्हणजे सिद्धी नाही, ती एक जबाबदारी आहे. जिथे वाणी शुद्ध होते तिथे आत्मा बोलतो आणि जिथे आत्मा बोलतो तिथे शब्दही साधना बनतात.